ताज्या घडामोडी पाहण्यासाठी C24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. प्रभाग क्रमांक 26 मधील रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. नागरिकांना दररोज खड्डेमय रस्त्यावरनं प्रवास करावा लागतोय आणि त्रास सहन करावा लागतो. रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करण्यात यावी, अन्यथा मोठं जन आंदोलन उभारलं जाईल, असा थेट इशारा राष्ट्रवादी अजित पवार गटाचे युवक उपजिल्हाध्यक्ष गणेश पगार यांनी दिला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या प्रभागामधील मुख्य रस्ता खड्ड्यांनी भरलेला आहे. कामगार आणि सामान्य नागरिकांना ये जा करताना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो. अनेक वेळा महानगरपालिकेकडे लेखी तक्रारी केल्या आहेत, तरी देखील प्रशासनाकडनं कोणतीही दखल घेण्यात येत नाही. या संदर्भात प्रसार माध्यमांशी बोलताना गणेश पगार म्हणालेत की शासन आणि मनपा प्रशासनानं तातडीनं रस्त्याची दुरुस्ती सुरू न केल्यास राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीनं नागरिकांना सोबत घेऊन तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. तर यावेळी अनिकेत मंडाले तसेच योगेश शिंदे, जयश्री ठाकूर, चंद्रकांत मंडाले, राकेश हिरे आदी कार्यकर्त्यांची या ठिकाणी उपस्थिती होती.
काही नाही, इथं शिवशक्ती चौकामध्ये
हो ताई.
ताई, एक मिनिट थांबा.
शिवशक्ती चौकामध्ये इथे खूप खड्डे झालेले आहे, पाणी साचतं, ऍक्सिडेंट होत असतात छोट्या मोठ्या प्रमाणामध्ये. तर या खड्ड्यांची दुरुस्ती झाली पाहिजे.
हो, मी येतो तुमच्याकडे भेटायला.
आणि त्याच्यामध्ये कसं आहे, पाणी साचल्यामुळे ना शाळेचे मुलं जातात, कर्मचारी जातात, इथून कामाला जाणारे लोक असतात, पायी चालणारे लोक असतात ना, त्यांच्या अंगावर आहे ना कारण नसताना ते पाणी उडत असतं.
योगेश शिंदे, योगेश शिंदे पहिले
हा, आणि खडे पण उडत असतात, दगड बिगड. आणि मग कसं आहे, छोट्या मोठ्या प्रमाणात आहे ना इथे ना हे होत असतं, ऍक्सिडेंट होत असतात. त्याच्यामुळे ना ह्या गोष्टी ना दुरुस्ती झाल्या पाहिजे एवढंच बस, बाकी काही हे नाही.
ओके ताई.
राकेश हिरे, मी प्रभाग क्रमांक 26 मध्ये राहतो. आमच्या इथल्या समस्यांकडे कोणी लक्ष देत नाही, कोणतेच नगरसेवक लक्ष देत नाही. पण आमचे गणेश भाऊ पगारे, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष
राष्ट्रवादी युवक उपजिल्हा अध्यक्ष.
राष्ट्रवादी युवक उपजिल्हा अध्यक्ष, आता बऱ्याच नागरिकांनी सांगितलं, मी पण एक नागरिकच आहे, इथंच राहतो, रोज पाहतो, रोज अपघात होतात. तर मी गणेश भाऊंकडे धाव घेतली. गणेश भाऊंना म्हटलं काहीतरी समस्यांचं निवारण करा. तर गणेश भाऊ बोलला आपण नक्कीच काहीतरी करू. आणि जर गणेश भाऊ हे जर काही पूर्ण होत नसेल, प्रशासन या किंवा महानगरपालिका या गोष्टींकडे लक्ष घालत नसेल, तर आम्ही नक्कीच गणेश भाऊंना घेऊन राष्ट्रवादीच्या पद्धतीने अजितदादांपर्यंत जाऊ.
ओके.
अंबड औद्योगिक वसाहतीतला कामगार वर्गाचा रस्ता आहे. या रस्त्यावर कामगार वर्ग संध्याकाळी 7 नंतर इतकी जास्त प्रमाणात गर्दी होते, म्हणजे एखादा ॲक्सिडेंट होऊन मोठ्या प्रमाणात दगा होण्याची शक्यता आहे. तर लवकरात लवकर प्रशासनाने हा रस्ता दुरुस्त करून द्यावा एवढीच माझी इच्छा आहे.
तर मला आता सध्याच्या परिस्थितीला एकच सांगायचं की ही जी लोकं इथं उभी आहेत, ही जी लोकं जमा झालेली आहेत, ही विरोध करण्यासाठी नाही आलेली. ही लोकं आहेत ना, ही हक्कासाठी आलेली आहे.
ह्या लोकांचं एकच म्हणणं आहे की हा जो रस्ता आहे, हा प्रभाग क्रमांक 26 मधला जो रस्ता आहे, हा रस्ता MIDCला जोडणारा अत्यंत महत्त्वाचा रस्ता आहे, शाळेला जोडलेला रस्ता आहे, बरोबर. त्याच्यानंतर रुग्णालयांना जोडणारा हा एकदम अतिशय महत्त्वाचा रस्ता आहे. या रस्त्यावरनं जाणारे येणारे जी लोकं आहेत त्यांना खूप अतोनात प्रॉब्लेम होत आहेत, कष्ट होत आहेत, बरोबर. तर काल परवाची गोष्ट आहे, एक ॲक्सिडेंट घडला. आता हा जो तुमच्या मागे जो खड्डा तुम्हाला दिसतोय, याच खड्ड्यातनं एक महिला अतिशय म्हणजे टू व्हीलरने जाताना ती उडाली आणि खाली पडली, ती वाचली बिचारी, बरोबर आहे, ती वाचली. तर आमचं प्रशासनाला एवढंच सांगणं आहे की तुम्ही जो कायद्याचा नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला जो आहे तो तर चांगलीच एक गोष्ट आहे, परंतु त्याचबरोबर खड्डेमुक्त पण हा जिल्हा झाला पाहिजे, हे नाशिक शहर झालं पाहिजे, असं आमचं मत आहे.
किरण अहेर, सी 24 तास, नाशिक.